नमस्कार. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षातील UDISE पोर्टलला आपण विद्यार्थी प्रमोशनचं काम सुरू केलेलं आहे. काही शाळांनी काम पूर्ण केलेलं आहे, काही शाळांचं काम सुरू आहे. समजा अशा परिस्थितीमध्ये एखाद्या शाळेनं संपूर्ण काम केलेलं आहे, शाळा फायनलाइज केलेली आहे, इयत्ता फायनलाइज केलेली आहे किंवा एखाद्या विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती भरून झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपल्या लक्षात आलं की एखाद्या विद्यार्थ्याची माहितीमध्ये काहीतरी चूक आहे आणि ती चूक आपल्याला दुरुस्त करायची आहे, तर फायनलाइज केलेला विद्यार्थी किंवा फायनलाइज केलेली शाळा, वर्ग आपणाला दुरुस्त करता येतो का, हा आपल्यासमोर मोठा प्रश्न आहे. तर याचं उत्तर असणार आहे होय, आपण नक्कीच दुरुस्त करू शकतो. तर ती दुरुस्ती कशी करायची आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला UDISE पोर्टलला जाऊन आपली शाळा लॉग इन करून घ्यायची आहे. शाळा लॉग इन करण्यासाठी आपल्याला UDISE आपला शाळेचा नंबर टाकायचा आहे, त्यानंतर UDISE पोर्टलचा पासवर्ड टाकायचा आहे आणि शाळा लॉग इन करायची आहे. शाळा लॉग इन केल्यानंतर पहा आपल्यासमोर 2024-25 असं सन येणार आहे, तो आपण निवडायचा आहे. चालू शैक्षणिक वर्ष 2024-25 या वर्षाची विद्यार्थी प्रमोशनची माहिती आपली भरून झाल्याची या ठिकाणी दिसत आहे. तसेच आपण जर नीट निरीक्षण केलं तर आपलं पहा शाळा देखील आपली स्कूल प्रोग्रेशन हॅज बी फायनलाइज झालेली आहे. याचबरोबर आपण इयत्तांची माहिती पाहिली तर सर्व इयत्ता आपल्या फायनलाइज झालेल्या या ठिकाणी आपल्याला काय आहेत दिसून येत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये मला एखाद्या विद्यार्थ्याची माहिती काय करायची आहे, चेंज करायची आहे. तर आता आपण भरलेली एखाद्या विद्यार्थ्याची माहिती कशी प्रकारे बदल करायची ते पाहूया. सर्वप्रथम आपल्याला प्रोग्रेसिव्ह मॉड्यूलला जायचं आहे. त्या गो या बटनावर गेल्यानंतर आपल्याला इयत्ता निवडायची आहे. इयत्ता निवडल्यानंतर आपल्याला ज्या विद्यार्थ्याची माहिती बदल करायची आहे तो विद्यार्थी आपल्याला काय करायचा आहे या ठिकाणी निवडायचा आहे. पहा आपण भरलेली माहिती आपल्याला यापूर्वीची या विद्यार्थ्याची दिसत आहे. आणि जर आपण नीट निरीक्षण केलं, आपल्याला जर आपली स्क्रीन आपल्या उजव्या बाजूला पाहिली तर आपल्याला पाहिजे या ठिकाणी करेक्शन हा टॅब दिसत आहे. त्या करेक्शन टॅबवर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला अपडेट हा एक टॅब दिसत आहे. यामध्ये आपण पहा प्रोग्रेसिव्ह स्टेटस असेल, मार्क्स असतील किंवा नंबर ऑफ डेज स्कूल असेल, ती माहिती आपण बदलू शकतो. तुम्हाला जी माहिती बदल करायची आहे त्यावर तुम्ही क्लिक करून आवश्यक ती माहिती बदल करून घ्यायचं आहे. समजा आपल्याला विद्यार्थ्याचे हजर दिवस बदलायचे आहे, टक्केवारी बदलायची आहे, तर त्यामध्ये आपण बदल करू शकतात. आता या ठिकाणी आपण आपल्या विद्यार्थ्याची टक्केवारी बदल केलेली आहे, पण हजर दिवस देखील बदल करत आहोत. हे सर्व बदल केल्यानंतर संपूर्ण बदल झाल्यानंतर पहा स्कूल स्टेटसमध्ये देखील तुम्ही बदल करू शकता. प्रशिक्षण टू बी प्रमोटेड आहे त्यामध्ये देखील आपण कशा प्रकारे बदल करायचा आहे किंवा आवश्यक ती माहिती भरायची आहे ते आपण पाहू शकतात. आणि सर्व माहिती भरून झाल्यानंतर आवश्यक तो बदल झाल्यानंतर आपल्याला जर उजव्या बाजूला आपल्या अपडेट हे बटन दिसत आहे, त्या अपडेट बटनावर काय करायचं आहे, आपल्याला क्लिक करायचं आहे. अपडेट बटनावर क्लिक केल्यानंतर आपली माहिती काय होणार आहे पहा, फायनलाइज होणार आहे. ती कशा प्रकारे आता आपण पाहूया. आता आपण अपडेट बटनावर या विद्यार्थ्याचे आपण आवश्यक ते बदल केलेले आहेत. आता आपण अपडेट बटनावर क्लिक करूया. अपडेट बटनावर क्लिक केल्यानंतर पहा स्टुडंट रेकॉर्डेड अपडेट सक्सेसफुली झालेला आहे. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याचं प्रमोशन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर देखील तुम्ही त्याच्यामध्ये बदल करू शकता. याच प्रकारे आपण एखादा दुसरा वर्ग निवडायचा आहे किंवा एखादा दुसरा विद्यार्थी निवडायचा आहे आणि त्याच्या माहितीमध्ये जे काही आपल्याला बदल करायचे आहेत ते आपण बदल करू शकतात. मला आशा आहे तुम्हाला या व्हिडिओवरून समजलं असेल की आपण प्रमोशन केलेल्या विद्यार्थ्यामध्ये किंवा प्रमोट केलेल्या विद्यार्थ्यामध्ये एखादी चूक राहिली असेल तर ती कशा प्रकारे दुरुस्त करायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.